अखेरच्या काही मिनिटात प्रॅक्टिसच्या ओंकार जाधवनं केलेल्या गोलमुळे प्रॅक्टिस संघाला दोन दोन अशी बरोबरी साधता आली. त्यामुळे हा सामना बरोबरीत सुटला आणि दोन्ही संघांना प्रत्येकी एक गुण बहाल करण्यात आला. तत्पूर्वी संध्यामठ तरुण मंडळ आणि सम्राटनगर स्पोर्ट्स यांच्यातील सामना संध्यामठनं दोन शून्य गोल फरकानं जिंकला.
Kolhapur आतील छत्रपती शाहू स्टेडियमवर केएसए चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहेत. या स्पर्धेत आज दुपारच्या सत्रात संध्यामठ तरुण मंडळ आणि सम्राटनगर स्पोर्ट्स यांच्यात सामना झाला. पूर्वार्ध गोल शून्य बरोबरीत राहिला. उत्तरार्धात संध्यामठच्या कपिल शिंदेनं सामन्याच्या एक्केचाळीसाव्या मिनिटाला तर प्रवीण साळोखेनं सामन्याच्या सत्तावन्नाव्या मिनिटाला गोल नोंदवत संघाला दोन शून्य अशा गोलफरकानं विजय मिळवून दिला. सायंकाळच्या सत्रात बलाढ्य खंडोबा तालीम मंडळ आणि प्रॅक्टिस क्लब संघात सामना झाला. सुरुवातीपासूनच दोन्ही संघाच्या खेळाडूंनी आक्रमक खेळाचं प्रदर्शन घडवलं. सामन्याच्या सोळाव्या मिनिटाला खंडोबाच्या सोनू हलधरनं डीच्या बाहेरून जोरदार फटका मारत गोल नोंदवून संघाला एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. प्रॅक्टिसकडून झालेल्या चढाईत राहुल पाटीलच्या पासवर राजा छेत्रीनं गोल नोंदवत संघाला एक एक असं बरोबरीत आणून ठेवलं. सामन्याच्या बेचाळीसाव्या मिनिटाला खंडोबाच्या केवल कांबळेनं गोल नोंदवत संघाला दोन एक अशी आघाडी मिळवून दिली. उत्तरार्धात या गोलची परतफेड करण्यासाठी प्रॅक्टिसच्या खेळाडूंनी प्रयत्न केले. सामन्याच्या पासष्टाव्या मिनिटाला मिळालेल्या कॉर्नर किकचा लाभ उठवत ओंकार जाधवनं गोल नोंदवत संघाला दोन दोन अशा बरोबरीत आणून ठेवलं. त्यानंतर दोन्ही संघांच्या गोलसंधी वाया गेल्यानं हा सामना बरोबरीत सुटला. त्यामुळे दोन्ही संघांना प्रत्येकी एक गुण बहाल करण्यात आला.